हनी ट्रॅप प्रकरणाची चौकशी कोणीही थांबवली नाही, अशी माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
ते सगळ्यांना माहिती आहे, ते कोण ते ते आमचे नेते नव्हते का तिथे? महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना भूमिपूजन केलं देवगडला. ते बाकी धरणं तर पाच पाच दहा वर्ष संपली, त्यामुळे त्याला पस्तीस वर्ष लागले धरणं. अजूनही अजून पाणी आम्ही पाण्याचं आता काम सुरू, अजून काम सुरू आहे. तर ते ते त्यावेळच्या राजनीतिक राजकीय परिस्थितीतून काय जे घडलं ते घडलं, पण आता आनंद आहे की धरण पूर्ण झालं आहे. आता माननीय प्रधानमंत्री आले होते, आता लोकांमध्ये समाधान आहे.
खासदार कल्याण काळे यांची Patrakar Parishad पार पडली असून यावेळी त्यांनी अनेक विषयांवर सरकारवर टीकेची झोड उडवली.
ठिकाणी विचारला. या संदर्भात मला वाटतं जिल्हा प्रशासनाने सर्वेक्षणाचे आदेश दिलेले आहेत. मला वाटतं तीस सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यातील सर्व जमिनीचं सर्वे सर्वेक्षण पूर्ण होईल आणि मी आणि सर्वेक्षणामध्ये जे काही पक्के बांधकामं झालेले असतील, जे काही ताबे असतील, त्या सर्वेक्षणाचा रिपोर्ट काय येईल, तो रिपोर्ट आल्यानंतर प्रशासन काय त्याच्यावर स्टँड घेतं त्याच्या संदर्भात निर्णय झाल्यानंतर काँग्रेस कमिटी त्यावर पुढची कारवाई करेल.
शहरातली झालेली पाडापाडी आणि गायरांचा प्रश्न हा तीव्र झालेला आहे, पण त्यांना नेता भेटत नाहीये. काँग्रेस नेतृत्व करेल का?
हो, जनतेच्या प्रश्नावर काँग्रेस कायम जनतेसोबत असणार.
अ, हिंदू एकता समितीच्या वतीने अ, नितीन शिंदे हे जे माजी आमदार आहे, अ, यांनी बावनकुळे यांना एक पत्र दिलेलं आहे की खुलताबादतील जी मजर आहे त्याच्यावर फुल हार चढू नये किंवा मग अलंबी जागी जे आहे त्यांच्या बोर्ड बोर्ड काढून टाकावा. तर यामुळे जिल्ह्यातील वातावरण गडबड होणार नाही.
हा, कोणी केलं ते?
नितीन शिंदे, माजी आमदार नितीन शिंदे, हिंदू एकता समितीचे.
काय ना कशाचे? हिंदू एकता समिती हा भारतीय जनता पक्षाचा जुनाच अजेंडा आहे. निवडणूक आली की काढत राहतात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Patrakar Parishad पार पडली. यावेळी त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली.
आध्यात्मिक प्रवेश झालेला आहे. खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे हिंदुत्व गर्व से कहो हम हिंदू है, अशा प्रकारचं आता हे जे प्रवेश आहेत ते सुद्धा होऊ लागले.
नाही, बिलकुल. कर्नाटक असेल, राजस्थान असेल, राजस्थानमध्ये पण तीन अपक्ष आमदार जे आहेत ते शिवसेनेसोबत आलेले आहेत. मग उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, इतर राज्य असतील, वीस राज्यांमध्ये आज शिवसेना काम करते आणि म्हणून हे संपूर्ण देशभरामध्ये शिवसेनेचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. गर्व से कहो हम हिंदू है हे बोलण्याला धाडस लागतं. ते बाळासाहेब म्हणाले होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब म्हणाले गर्व से कहो हम हिंदू है. आता गर्व से कहो हम हिंदू है किंबहुना हिंदू हृदय सम्राट म्हणायला देखील काही लोक घाबरत आहेत आणि हे दुर्दैव आहे. आणि म्हणूनच आमची जी भूमिका आहे ती रोखठोक भूमिका आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी आपल्या सोबत आहोत. आज अ,